शिरढोण विकास सेवा सोसायटीत परिचारक गटाचे निर्विवाद वर्चस्व, चेअरमनपदी रामचंद्र भुसनर तर व्हाईस चेअरमनपदी शहाजी लोखंडे यांची निवड. पंढरपूर तालुक्यातील शिरढोण गाव हे तसंच शहराजवळील ग्रामीण भागातील महत्त्वाचं गाव म्हणून ओळखलं जातं. पंढरपूर तालुक्यातील राजकारणाला एक वेगळंच वलय आहे. पांडुरंग परिवार पंढरपूर तालुक्यात नेहमीच राजकारणात दबदबा राखून आहे. पंढरपूर तालुक्यातील नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील सहकारातील तज्ज्ञ डॉक्टर म्हणून ओळख असलेले स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या कट्टर विचारांचं गाव म्हणून ओळख असलेल्या शिरढोण गावातील विविध विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीत परिचारक गटाचे खंदे समर्थक बाळू उर्फ रामचंद्र मनोहर भुसनर तर व्हाईस चेअरमनपदी शहाजी लोखंडे यांची बिनविरोध निवड करत पुन्हा एकदा विकास सेवा सोसायटीत परिचारक गटाकडून निर्विवाद वर्चस्व राखलं आहे. शिरढोण विकास सेवा सोसायटीच्या स्थापनेपासून आजपर्यंत परिचारक गटाचाच झेंडा अबाधित राहिलाय. परिचारक गट वर्चस्व राखण्यात यशस्वी ठरलाय. पांडुरंग परिवारातील ज्येष्ठ नेते तथा पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दाजी भुसनर, शिरढोण गावचे माजी लोकप्रिय सरपंच बळवंत व्हळगळ आणि सोसायटीचे माजी चेअरमन अरविंद बाबाजी पाटील यांनी मार्गदर्शन करत विकास सेवा सोसायटीत परिचारक गटाची बिनविरोध सत्ता आणली. यावेळी पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते, सोलापूर जिल्हा विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक मालक आणि युवक नेते प्रणव परिचारक मालक सर्व विजयी सदस्यांचं अभिनंदन केले. तसेच यापुढील काळात देखील पांडुरंग परिवारातील सभासदांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिले.